नमस्कार, आज मी घेतलेला आहे 30 डेजचं मेहंदी शिकण्याचं चॅलेंज. तर त्यासाठी मी आमच्या जवळच एक मेहंदी क्लास आहे तर तो जॉईन केलेला आहे. तर बघा, आम्हाला फर्स्ट डेमध्ये बेसिक मेहंदी एलिमेंट्स शिकवले, त्याच्यामध्ये लाईन्स, हम्स, सर्कल आणि स्पायरल शिकवलं. तर आता इथे लाईन्समध्ये बरेच प्रकार आहेत, तर single line, double line, dark line वगैरे असे बरेच प्रकार आहेत, तर ते देखील मला शिकवलेले आहेत. आता हे मी घरी आल्यानंतर प्रॅक्टिस करते आणि विचार केला चला आपण ह्याचा व्हिडिओ करूया, तर ज्यामुळं आपल्याला आपल्यामधली इम्प्रूव्हमेंट लक्षात येईल आणि आपण जे पण काही शेअर करू तर एखाद्याला इच्छा असेल शिकण्याची तर ते देखील आपल्यासोबत शिकू शकेल. तर बघूयात आता हे चॅलेंज मी किती दिवसात पूर्ण करते किंवा 30 दिवसात माझं होतं आहे का आणि 30 दिवसात माझ्यामध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्हमेंट होते, तर हे देखील मला ह्या व्हिडिओवरून लक्षात येईल. जर का तुम्हाला माझ्यामधली इम्प्रूव्हमेंट बघायची असेल किंवा हे मी 30 दिवसांमध्ये माझ्या वर्कमध्ये किंवा माझ्या जे काही फिनिशिंग आहे तर त्याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट होते तर ते बघायचं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला पण आवड असेल मेहंदी शिकण्याची तर तुम्ही देखील माझ्यासोबत अशा पद्धतीने जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करते आहे तर ते तुम्ही देखील घरी बसल्या प्रॅक्टिस करू शकता. तर अगदी आजचा दिवस तर माझा खूप छान गेलेला आहे, कारण फर्स्ट डे होता आणि फर्स्ट डेमध्ये मला बेसिकच शिकवलेलं आहे आणि बेसिक आहे तर ते जरा मला सोपं वाटलं. सोपं म्हणजे इतकं पण सोपं नाही आहे, म्हणजे माझ्या कामामध्ये अजिबातच फिनिशिंग वगैरे काहीच नाही आहे, तरी पण मला मी ज्यांच्याकडे शिकते तर त्यांनी मला सांगितलं आहे की हे जे प्रॅक्टिस आहे तर तू प्रत्येक एलिमेंटचं 50 टाइम्स म्हणजे 50 वेळा प्रत्येक एलिमेंटचं घरी प्रॅक्टिस करायचं आहे, तरच आपल्या कामामध्ये फिनिशिंग येतं आणि आपलं स्पीड देखील वाढतं. सध्या हा मी स्पीड वाढवलेला आहे व्हिडिओसाठी, ॲक्च्युअलमध्ये माझं इतकं स्पीड नाही. तर आपल्याला स्पीड वाढवायचं असेल किंवा कामामध्ये फिनिशिंग आणायचं असेल तर त्यासाठी आपल्याला भरपूर प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येक एलिमेंट आहे मिनिमम म्हणजे कमीत कमी 50 वेळा मला प्रत्येक एलिमेंट आहे तर ते प्रॅक्टिस करायला सांगितलेलं आहे. आता जिथे मी शिकते आहे तर तिथे मला त्यांनी दररोज होमवर्क देतात. होमवर्क म्हणजे आपल्याला घरी करण्यासाठी, म्हणजे स्कूलमध्ये असतो त्याच टाईपमध्ये तुम्ही घरी जाऊन हे प्रॅक्टिस करून या, म्हणजे आपल्याला नेक्स्ट आता जे पण काय शिकवतील तर ते आपल्याला व्यवस्थित समजायला सोपं जाईल आणि आपल्या कामामध्ये पण फिनिशिंग येईल आणि आपण पटकन त्या गोष्टी शिकू. कारण स्किल हे असं आहे जे प्रॅक्टिसनेच आपलं इम्प्रूव्ह होत असतं आणि जितकं आपण प्रॅक्टिस करू तेवढं आपलं स्किल इम्प्रूव्ह होतं आणि त्याच्यामध्ये फिनिशिंग येतं आणि आपल्याला त्याच्यामध्ये अगदी म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते अचीव करता येतं. म्हणजे आपलं काही गोल असेल किंवा आपल्याला पुढे जाऊन काही ऑर्डर्स घ्यायच्या असतील किंवा एवन आपण जे काही शिकतो तर त्याच्याबद्दल आपलं जेव्हा फिनिशिंग छान असतं तेव्हा आपल्याला देखील समाधान वाटतं. तर त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस खूप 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 महत्त्वाचं आहे आणि प्रॅक्टिस हे करत राहिलं पाहिजे.
आता या इथे मला त्यांनी 50 टाईम सांगितलेलं आहे, पण इतका वेळ माझं नाही झालेलं आहे. आता मी घरी आल्यानंतर जस्ट 3-4 वेळा केलं आणि चौथ्या वेळा मी असंच म्हटलं, विचार केला की चला बाबा आपण व्हिडिओ करूया की जेणेकरून आपल्यामधली इम्प्रूव्हमेंट आहे तर ती आपल्या पण लक्षात येईल की आपल्यामध्ये कशी इम्प्रूव्हमेंट झाली, आपण कसे होतो आधी आणि आता आपण कसं झालो आहोत. तर त्यासाठी तर तुम्हाला देखील माझ्यामधली इम्प्रूव्हमेंट बघायची असेल तर तुम्ही देखील आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ एखाद्याला शिकायचा असेल तर त्याच्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता, जेणेकरून माझ्यासोबत तुम्ही देखील घरबसल्या हे मेहंदीचा क्लास 30 दिवसामध्ये कंप्लीट करू शकता. तर बघूयात आता हे चॅलेंज कशा पद्धतीनं मी कवर करते, कारण आजचा तर दिवस पहिला होता. तर बघूयात आपण पहिल्या दिवसामध्ये हे बेसिक शिकलेलो आहे आणि मला आजच्या दिवसामध्ये काय शिकवलेलं आहे, लाईन्स, हम्स, सर्कल आणि स्पायरल. तर ह्याचंच प्रॅक्टिस करायला सांगितलं आहे. मग ते तुम्ही कोणत्याही फॉर्मॅटमध्ये करा, मग आता स्क्वेअर काढून करा, आयताकृतात करा किंवा कशातही करा, लाईन्समध्ये करा. फक्त ते हे जे 4 एलिमेंट्स आहेत तर त्या प्रत्येक डिझाईनमध्ये किंवा आपण जे पण प्रॅक्टिस करणार आहोत तर त्याच्यामध्ये आलं पाहिजे. जर का मी लाईन्स करते तर त्याच्यामध्ये हम्स आले पाहिजेत किंवा सर्कल आला पाहिजे किंवा स्पायरल आला पाहिजे, किंवा तुम्ही जर का स्क्वेअरमध्ये करताय तर त्याच्यामध्ये पण आला पाहिजे. सो मी मला जसं आवडेल किंवा जसं मला छान वाटेल त्या पद्धतीने मी प्रॅक्टिस करते आहे. तर या इथे बघा मी स्क्वेअरमध्ये, आयताकृतामध्ये, म्हणजे जसं मला बरं वाटेल किंवा नाही का आपला हात दोन्ही बाजूनी वळला पाहिजे, तर त्यासाठी मी खालून म्हणजे असं दोन्ही बाजून डावीकडून उजवीकडून वगैरे असं करत आहे. आता या इथे मी लाईन्सचं प्रॅक्टिस करते. तर बघा सिंगल लाईन, डबल लाईन, त्यानंतर ट्रिपल लाईन म्हणजे डार्क लाईन करणार आहेत. म्हणजे आपण 4 लाईन्स करायच्या आणि मधली ज्या 2 लाईन्स आहेत तर त्या फील करायच्या. पण फील करत असताना आपल्याला काय करायचं आहे, कोन हा अजिबात उचलायचा नाही, फक्त प्रेस करत पुढे जायचं आहे. आपल्याला प्रेसिंगचं टेक्निक एकदा समजलं तर अगदी फिनिशिंग छान येतं लाईन्समध्ये असेल किंवा आपल्या डिझायनिंगमध्ये. आणि हम्स काढत असताना आपल्याला जे छोटे हम्स असतात म्हणजे बारीक हम्स असतात तर ते आपल्याला एकदम लाईट काढायचे असतात. त्याच्यामुळे आपले जे हम्स असतात ते अतिशय म्हणजे आपल्या ज्या डिझाईनमध्ये हम्स खूप छान उठून दिसतात, म्हणजे छान डिझाईनला जो लुक हवा असतो तर तो येत असतो. तर बघा इथं मी प्रयत्न करते एकदम लाईट हम्स काढण्याचा. आणि आपण जेव्हा हम्सवरती मोठे हम्स काढत असतो तर तेव्हा अगदी लाईट आपल्याला छोटे हम्स काढायचे आहेत. तर बघा आता या इथे हम्स, सिंगल हम्सची लाईन झाली. त्याच्यानंतर हम्स काढण्यासाठी मी इथं 4 लाईन्स म्हणजे डार्क लाईन, डार्क लाईनच्या वरती हम्स, हम्सच्या वरती परत एक डार्क लाईन केलेली आहे, तर ती देखील बघा. म्हणजे आजचा दिवस माझा छान गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता माझं मग म्हणजे सुरुवातीच्या सुरुवातीमध्ये आणि आता जे मी करते तर त्याच्यामध्ये माझं मला इम्प्रूव्हमेंट जाणवते आहे. आणि सुरुवातीला मला म्हणजे इतकी जास्त मेहंदी वगैरे काढता येत नव्हती, अगदी बेसिक बेसिक आपण जे घरी काढतो हातावरती वगैरे तितकीच येत होती. प्रोफेशनल मला अजिबात जमत नव्हती. तर मग मला प्रोफेशनल किंवा ऑर्डर्स घेण्यासाठी किंवा ऑर्डर्स येण्यासाठी आपण जे पण चांगलं फिनिशिंग असावं लागतं, त्यासाठी मी हा क्लास जॉईन केलेला आहे. प्लस मला मेहंदीची आवड देखील आहे. तर या इथे बघा, मी थर्डला आहे तर ती स्मॉल हम्स, त्याच्यावरती बिग हम्स आणि त्याच्यावरती बिग हम्सच्यावरती पण डार्क लाईन केलेली आहे. आता इथं मी एक चौथ्या आहे तर ते मी स्पायरल काढलेले आहेत, वरती स्पायरलच्या वरती डॉट दिलेले आहेत आणि त्याच्या खालीच मी आता म्हणजे डबल म्हणजे परत आणि एकदा काढण्यापेक्षा कुठेतरी असं सुरुवातीला असं वाटतं की आपल्याला म्हणजे आपला खूपच वेळ जातो आहे किंवा असं सुरुवातीला थोडंसं कंटाळवाणं वाटू शकतं. त्यासाठी मी खालीच त्यालाच खाली परत स्मॉल हम्स, बिग हम्स आणि परत त्यालाच मी कवर करून घेतलं. आता बघा, या इथे मी परत आणि 4 लाईन्स काढलेले आहेत मेहंदीने, परत त्याच्यावरती मधली डार्क लाईन घेतलेली आहे, परत स्मॉल हम्स, स्मॉल हम्सच्यावरतीच मी स्पायरल्स घेतलेले आहेत. आता हे स्पायरल्स आहेत तर तेवढं फिनिशिंग मला एवढं व्यवस्थित नाही जमत आहे. आता हे मी बरंच स्लो काढलेलं आहे, व्हिडिओचं स्पीड फास्ट आहे म्हणून असं वाटतं आहे. ॲक्च्युअलमध्ये माझं इतकं स्पीड नाही आहे, कारण हा माझा बेसिक क्लास आहे आणि आजचा माझा दिवस पहिलाच आहे, तर त्याच्यामुळं एवढं स्पीड नाही. फक्त तुमच्यासोबत शेअर करायचं आणि इतका खूप मोठा व्हिडिओ तुमच्यासोबत नाही शेअर करू शकत किंवा म्हणून मग मी हे स्पीड वाढवून हा व्हिडिओ शेअर करते आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही माझ्यासोबत शिकत असला तर ते देखील मला कमेंट करून सांगा. नक्कीच तुम्हाला आवड असेल तर नक्की शिका, तुम्हाला कुठेही बाहेर जाण्यापेक्षा. आणि काय होतं, मला ज्या काही अडचणी येतात तर त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करत राहील की मला कशामध्ये अडचणी आल्या किंवा काय. आता इथे बघा, मला लाईन्स आहेत तर त्या अगदी परफेक्ट व्यवस्थित येत नाही आहेत, म्हणजे लाईन्समधलं जे अंतर आहे तर ते थोडंसं कमी जास्त होतं आहे, थोड्याशा लाईन्स वाकड्या तिकड्या होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण मेहंदी काढत असतो तर तेव्हा आपल्याला प्रेसिंग टेक्निक जमलं पाहिजे. जर का आपलं प्रेसिंग टेक्निक आपल्याला नसेल तर आपलं ज्या लाईन्स असतात किंवा कोणतंही डिझाईन असेल ते व्यवस्थित येत नाही, मध्येच गाठी येतात, मध्येच ते लाईन तुटते किंवा म्हणजे असं काहीतरी होतं. त्यासाठी प्रेसिंग टेक्निक आलं पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला भरपूर प्रॅक्टिस.